नमस्कार, मी Bhausaheb Ajabe. तब्बल बावीसशे कोटी रुपये लाच दिल्याच्या प्रकरणात अमेरिकेच्या कोर्टानं उद्योगपती गौतम अदानी यांच्या विरोधामध्ये अटक वॉरंट काढले. या संदर्भानं तीन प्रश्न निर्माण झाले. पहिला प्रश्न की अमेरिकेनं हे अटक वॉरंट का काढलंय, अमेरिकेचा काय संबंध? दुसरा प्रश्न, ही जी लाच दिली गेल्याचं म्हटलं जात आहे ती नेमकी कोणत्या प्रकरणात कोणाला दिली आहे? आणि तिसरा प्रश्न, अमेरिकेकडे असे काय पुरावे आहेत की ज्याच्या आधारे त्यांनी हे अटक वॉरंट काढले? तर पहिला मुद्दा असा की अदानीची अदानी ग्रीन्स नावाची कंपनी आहे. या अदानी ग्रीन्सनं अमेरिकेच्या शेअर मार्केटमध्ये तब्बल पंचवीस हजार कोटी रुपये इतका जो निधी किंवा इतकी जी गुंतवणूक आहे ती मिळवली आहे, ती उभी केली आहे. आणि त्याच्यामुळे अमेरिकेचं शेअर मार्केटचं नियमन करणारी जी संस्था आहे त्याला तिथं सिक्युरिटी आणि एक्सचेंज कमिशन असं म्हटलं जातं. म्हणजे आपल्याकडे जशी शे सेबी आहे तशी ही संस्था. तर आपले जे गुंतवणूकदार आहेत त्या गुंतवणूकदारांचं हितांचं संरक्षण होतंय की नाही, त्यांच्या नावाने जे पैसे गोळा केलेले आहेत ते त्याचा व्यवस्थित विनियोग होतोय की नाही, याची जबाबदारी जी आहे ती ही संस्था पार पाडते. त्यामुळे त्यांच्या चौकशी दरम्यान त्यांना असं लक्षात आलं की अदानीनं बावीसशे कोटी म्हणजे हे जे पंचवीस हजार कोटी रुपये आहेत त्यातली बावीसशे कोटी रुपये जी रक्कम आहे ती लाच देण्यासाठी वापरलेली आहे. त्यामुळे त्या संदर्भात त्यांनी जी चौकशी केली त्या चौकशीमध्ये हे अटक वॉरंट त्यांच्या विरोधात काढलेलं आहे. मग साहजिक यातून दुसरा प्रश्न तयार होतो की ही लाच नेमकी कोणत्या प्रकरणात आणि कोणाला दिली? तर याची जी एक कथा आहे ती आधी आपण समजून घेऊया. तर अदानी आणि अमेरिकेच्या शेअर मार्केटमध्ये लिस्टेड असणारी अझूर पॉवर नावाची कंपनी, या दोन कंपन्या एकत्र आल्या आणि त्यांनी असं ठरवलं, म्हणजे अदानीनं असं ठरवलं की भारतामध्ये सोलर एनर्जीचे जे निर्माण करण्याचे जे कॉन्ट्रॅक्ट आहेत ते आपण कॉन्ट्रॅक्ट मिळवूया. भारत शासनाची Solar Energy Corporation of India नावाची एक शासकीय कंपनी आहे. या कंपनीबरोबर यांनी बारा गिगावॉट इतकी सौर ऊर्जा निर्माण करण्याचं कंत्राट केलं. आता आपल्याला हे माहितीच आहे की अदानीची भारतामध्ये ज्या गोष्टीवरती नजर जाते ती गोष्ट त्याला तात्काळ मोदीजी लगेच बहाल करतात. म्हणजे मित्र असावा तर मोदींसारखा. तर मुद्दा असा की दोन हजार वीस मध्ये त्यांना कंत्राट मिळालं खरं, परंतु ही सौर ऊर्जा खरेदी कोण करणार, तर ती राज्य सरकारची एम एस ई बी सारखी यंत्रणा करणार. आणि राज्य सरकार ही सौर ऊर्जा खरेदी करायला उत्सुक नव्हते, कारण ती तिचा जो दर आहे तो दर खूप जास्त अधिक होता आणि त्याच्यामुळे राज्यावरती अनावश्यक भार येऊ नये याच्यासाठी राज्य सरकार काही तयार नव्हते. त्यामुळे अदानी हे स्वतः मग प्रत्यक्ष या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व्ह झाले आणि दोन हजार एकवीस मध्ये ते आंध्र प्रदेशमधले त्या तपासातले जी कागदपत्र आहेत त्याच्यामध्ये गव्हर्नमेंट ऑफिशियल्स असं त्यांनी म्हटलं की गव्हर्नमेंट ऑफिशियल्स यांना भेटले, त्यांना त्यांनी लाच दिली किंवा लाच देऊ केली आणि मग अशा प्रकारे आंध्र प्रदेश बरोबर त्यांचं पहिल्यांदा पॉवर परचेस अग्रीमेंट हे त्याच्यावरती सह्या झाल्या. म्हणजे यातला महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या, जो भारतीय जनतेशी संबंधित आहे, तो असा की अधिकच्या दरानं राज्य सरकारांनी ती जी एनर्जी, सोलर एनर्जी आहे ती खरेदी करावी यासाठी म्हणून ती लाच दिली गेलेली होती. आणि अल्टिमेटली याचा जो भार आहे, म्हणजे अधिक इलेक्ट्रिसिटीचे रेट जे वाढ वाढतात किंवा वाढवले जातात त्याचा अल्टिमेटली जो भार आहे तो लोकांच्या खांद्यावर येतो, तो सामान्य लोकांच्या खांद्यावर येतो. म्हणजे सामान्य लोकांचे जे खिशातले पैसे आहेत ते एक प्रकारे अदानीने काढून घेतले किंवा अदानी काढून घेऊ पाहत होते. हा एक मुद्दा इथं आपण लक्षात घ्यायला हवा. आता तिसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ही लाच दिली याचा पुरावा काय किंवा याच्यावरती विश्वास कसा ठेवावा. तर मुद्दा हा लक्षात घ्या की दोन हजार बावीस पासून गेली दोन वर्ष एफ बी आय आणि अमेरिकेची तिची संबंधित सेबीसारखी जी यंत्रणा आहे ते या प्रकरण जे आहे त्याचा मागोवा घेत होते, त्या संदर्भानं ते चौकशी करत होते. तर त्या दरम्यान एफ बी आयनं याच्यामध्ये सागर अदानी नावाची व्यक्ती आहे जी अदानी यांचा पुतण्या आहे आणि एक विनीत जैन म्हणून आहेत जे त्या कंपनीमध्ये काम करतात. असे एक दोन तीन जी लोक आहेत त्यांच्या घरावरती अचानक अनपेक्षितपणे एफ बी आयनं छापा मारला आणि त्याच्यामध्ये हे जे सागर अदानी आणि बाकी जे लोक आहेत त्यांचे मोबाईल फोन जे आहेत ते त्यांनी जप्त केले. या मोबाईल फोनमध्ये त्यांना कोणाला किती लाच दिली, ती कशा प्रकारे दिली याचे तपशील आढळले. म्हणजे अदानी बरोबर ती जी दुसरी अझूर पॉवर नावाची जी कंपनी आहे, अमेरिकन कंपनी, ती देखील या कंत्राटामध्ये सहभागीदार होती. तर या दोन कंपन्यांपैकी कोणत्या कंपनीला किती पैसा द्यायचा, किती कोटी पैसा द्यायचा आणि तो कशा पद्धतीनं दिला जावा याचं power point P P P P P T presentations जे आहेत ते देखील या मोबाईल फोन्समध्ये सापडले. म्हणजे इतका सबळ असा जो पुरावा आहे तो त्यांना याच्यामध्ये सापडला. त्यामुळे अदानीवरती हे जे आरोप केलेले आहेत किंवा अदानीच्या विरोधात हे जे दोषारोपपत्र दाखल केलेलं आहे ते उगीचच केलेलं नाहीये, तर त्याचा सबळ आधार जो आहे तो एफ बी आयला आणि तिकडच्या ज्या यंत्रणा आहेत त्यांना तो मिळालेला आहे. यामधली अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी की या चौकशी दरम्यान वेळोवेळी अदानीला नोटिसेस पाठवण्यात आलेल्या होत्या, परंतु मार्च दोन हजार चोवीसमध्ये सेबीला अदानी ग्रीन्सनं जी माहिती दिली त्या माहितीमध्ये या सगळ्या गोष्टी लपवून ठेवल्या, त्याचं जे डिस्क्लोजर व्हायला हवं होतं नियमानुसार ते त्यांनी केलं नाही. इथं मग हा प्रश्न निर्माण होऊ शकतो की आपली सेबी नावाची यंत्रणा ही काही झोपली आहे का?
सेबीची तर या सगळ्या गोष्टींवर करडी नजर असली पाहिजे, मग सेबीच्या नजरेतून हे कसं काय सुटलं? तर यामागचं कारण असं आहे की सेबीच्या अध्यक्ष ज्या सध्या आहेत माधवी बुची बुच पुरी या अदानीशी हितसंबंध असणारे आहेत. इनफॅक्ट अदानींशी त्यांचे हितसंबंध आहेत म्हणूनच त्यांना त्या पदावरती बसवलेलं आहे. आणि म्हणूनच हिंडनबर्गचा रिपोर्ट जेव्हा आला आणि कशा पद्धतीनं फ्रॉड मॅल प्रॅक्टिसेस ज्याला म्हणतात, म्हणजे गैर अशा ज्या गोष्टी आहेत शेअर मार्केटच्या संदर्भातल्या, त्या अदानी करतायत हे हिंडनबर्गने दाखवून दिल्यानंतरही त्याच्यावरती योग्य ती कारवाई ही सेबीकडून का नाही झाली? कारण माधवी पुरी बुच ह्या तिथे बसलेल्या होत्या. खरं तर हे सगळं लाचेचं प्रकरण भारतात घडलंय, त्याची चौकशी झाली मात्र अमेरिकेत. पण हे सगळं बाहेर आल्यानंतर भारत शासनानं किंवा केंद्र शासनानं त्यांची ईडी, सीबीआय, पोलीस जी काही यंत्रणा असेल त्यांनी तातडीनं लगेचच अदानीला अटक करायला हवी होती. परंतु राहुल गांधी यांनी पत्रकार परिषदेत सांगितल्याप्रमाणे मोदी अदानीला अटक करणार नाहीत, ते करू शकत नाहीत. आणि त्यामागचं कारण असं आहे, मोदी आणि अदानी हे वेगवेगळे नाहीतच, एकाच नाण्याच्या त्या दोन बाजू आहेत. एक हे तो सेफ आहे हा जो मंत्र आहे तो खरं तर मोदी आणि अदानी यांच्यासाठीच आहे. परंतु या सगळ्या गोष्टीमुळे आणि अदानीच्या ह्या गोष्टीमुळे भारताची जगभर मात्र निश्चित नाचक्की झालेली आहे. भारताचं सेबी किंवा इतर ज्या काही नियामक यंत्रणा असतात त्याच्याविषयी जे परदेशी गुंतवणूकदार आहेत त्यांच्या मनामध्ये शंकेचं वातावरण निर्माण झालंय. त्यामुळे याचा फटका म्हणजे भविष्यात अदानीला परदेशातील गुंतवणूक मिळणार नाही हे तर उघडच आहे, परंतु परदेशातील भारतामध्ये गुंतवणूक येण्याचा जो ओघ आहे त्याला देखील याचा निश्चित फटका बसू शकतो. त्याच्यामुळे याच्यामध्ये अल्टिमेटली लॉस किंवा अल्टिमेटली जो तोटा आहे तो भारताचा आहे, भारतातल्या सामान्य माणसाचा आहे. अदानीमध्ये ज्या लाखो रिटेल छोट्या इन्व्हेस्टर्सनी गुंतवणूक केली, एक लाखाची केली असेल, दोन लाखाची केली असेल, ते सगळे जे आहेत त्यांचं ऑलरेडी नुकसान व्हायला सुरुवात झाली आणि याच्या पुढे अजून किती नुकसान होईल याचा आपण अंदाज बांधू शकत नाही.